नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या गव्हाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. गव्हाच्या पिकाला 20 ते 25 दिवस झालेले आहेत. काही काही गव्हाच्या 35 दिवस झालेले आहेत किंवा 40 दिवस झालेले आहेत. अशा बाबतीत आपल्या गव्हाच्या जोमदार फुटव्यासाठी आपण याला एक फवारणीची आवश्यकता आहे. फवारणीमध्ये आपण एखादं टॉनिक घेऊ शकतो, बायोटा एक एक्स घेऊ शकतो किंवा इसाबियन घेऊ शकतो. याच्यासोबत इसाबियन प्रतिपंप 40 ml घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपण 19-19 गव्हाच्या चांगल्या फुटव्यासाठी 19-19 प्रतिपंप 80 ग्राम. त्याच्यानंतर आपण आपल्या गव्हावर कोणताही प्रकारचा रोग येऊ नये याच्यानंतर आपण एखादं बुरशीनाशक वापरू शकतो. ते बुरशीनाशकमध्ये M45 किंवा तुम्हाला जे ब्लू कॉपर वगैरे साप वगैरे कमी खर्चामध्ये. त्याच्यानंतर हे कोणता रोग येऊ नये म्हणून आपण या प्रोपेक्स सुपर वापरू शकतो प्रतिपंप 40 ml. आणि आपण ह्या गव्हाच्या पिकाला वापरले तर गव्हाचा फुटवा पाहू शकतो कशा प्रकारे दाखवा. पाहू शकतो गव्हाचा फुटवा कशा प्रकारे आपण गव्हाचा फुटवा झालेला आहे. अशा जोमदार फुटव्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा, बंद करा.